कोकण घाटमाथ्यावर पावसाने तडाखा दिलाय. उर्वरित राज्यातही पावसाच्या हलक्या ते जोरदार सरी कोसळत आहेत. आज 20 जून रोजी कोकण घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मराठवाडा आणि विदर्भात विजांसह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. आज 20 जून रोजी पुण्याच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा आहे. पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक घाटमाथा, सातारा घाटमाथा, कोल्हापूर जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसंच मराठवाडा आणि विदर्भात विजांसह वादळी पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. मोठ्या विश्रांतीनंतर नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी पुन्हा एकदा वेग धरलाय. गुरुवारी म्हणजेच काल 19 जून रोजी मान्सूनने बिहारचा बहुतांश भाग, उत्तर प्रदेशच्या आणखी काही भागात प्रगती केल्याचं हवामान विभागाने जाहीर केलं. मध्य प्रदेशच्या उर्वरित भागासह राजस्थान, उत्तर प्रदेशच्या आणखी काही भागासह उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, लडाखपर्यंतच्या भागात 2 दिवसात मान्सून दाखल होण्यास पोषक स्थिती आहे.